Hi, Hello, नमस्कार friends, स्वागत आहे आपले या यूट्यूब चॅनलमध्ये क्रोशेट प्रेमी. आज आपण या पिवळ्या आणि हिरव्या रंगाच्या लोकरीचा वापर करून एक खूपच सुंदर कोस्टर बनवणार आहोत. हे दिसायला जितके कठीण वाटते तितकेच बनवायला सोपं आहे. चला तर मग सुरू करू. इथे मी पिवळा आणि हिरवा कलर घेतलेला आहे, कात्री आणि सुई. इथे मी 9 नंबरची सुई वापरली आहे. चला तर मग सुरू करू. सुरुवातीला आपल्याला स्लिप not लावून घ्यायचं आहे. त्यावर 5 चेन घ्यायचे आहेत. 2, 3, 4 आणि 5. 5 चेन घेतल्यानंतर याचा आपल्याला सर्कल बनवून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला परत 3 चेन घ्यायचे आहेत. 2, 3. 3 चेन घेतल्यानंतर डबल क्रोशिया घ्यायचा आहे. या रिंगमध्ये आपल्याला टोटल 16 डबल क्रोशिया करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला जे 3 चेन घेतलेले आहेत ते एक डबल क्रोशिया पकडायचा आणि उरलेले 15 आपण करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट झाला आहे. आपल्याला सुरुवातीच्या 3 चेनमध्ये लास्ट चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. परत त्यावर आपल्याला 3 चेन बनवून आहे त्याच ठिकाणी एक डबल क्रोशिया करून घ्यायचा आहे. पुढच्या साखळीमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशिया घ्यायचे आहेत.
परत आपण 2 डबल क्रोशिया घेणार आहोत. म्हणजेच प्रत्येक चेनवर आपल्याला 2 डबल क्रोशिया तयार करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या राऊंडमध्ये आपले टोटल 32 डबल क्रोशिया तयार होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण प्रत्येक साखळीमध्ये 2 डबल क्रोशिया घेतलेले आहेत. असंच आपल्याला सेकंड राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आपला सेकंड राऊंड कंप्लीट आहे आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीच्या 3 चेन घेतलेल्या होत्या, त्याच्यामध्ये लास्ट चेनमध्ये आपल्याला हे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. जोडून घेतल्यानंतर आपल्याला परत 3 चेन घ्यायचे आहेत, 1, 2 आणि 3. 3 चेन घेतल्यानंतर आहे त्याच ठिकाणी आपल्याला एक डबल क्रोशिया करून घ्यायचा आहे. पुढच्या चेनमध्ये आपल्याला एक डबल क्रोशिया बनवून घ्यायचा आहे. त्याच्या पुढच्या चेनमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशिया बनवून घ्यायचे आहेत, 1 आणि 2. परत आपल्याला एक डबल क्रोशिया बनवून घ्यायचा आहे, 2 डबल क्रोशिया, परत 1, 2 1 2 1 असा आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 2 1 2 1 2 1 आणि हा आपल्याला तिसरा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. टोटल आपले 54 डबल क्रोशिया तयार होणार आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. पहिल्या राऊंडमध्ये आपण 16 घेतले, दुसऱ्या राऊंडमध्ये 32 आणि तिसऱ्यामध्ये आपले 54 डबल क्रोशिया तयार होणार आहेत. हे आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला ते स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे आणि धागा कट करून घ्यायचा. हा जो उरलेला धागा आहे तो दिसू नये म्हणून आपण हा बॅक साईडने लपवून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा बेस तयार झालेला आहे. आता आपण हिरव्या कलरनी बॉर्डर तयार करून घेऊ. सुरुवातीला आपल्याला स्लिप not लावून घ्यायचा आहे. स्लिप not लावल्यानंतर कुठूनही एका साखळीतून आपल्याला जोडून घ्यायचं आहे. स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे आणि 3 साखळ्या करून घ्यायच्या आहेत. 3 साखळी झाल्यानंतर एक साखळी स्किप करून दुसऱ्या साखळीमध्ये आपल्याला सिंगल क्रोशियाने जोडून घ्यायचं आहे. परत 3 साखळी घ्यायची आहे. एक चेन स्किप करून दुसऱ्या चेनमध्ये आपल्याला सिंगल क्रोशियाने जोडून घ्यायची आहे. हा खूप इझी राऊंड आहे. परत 3 साखळी घेऊन एक स्किप करून दुसऱ्या चेनमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता हा अशा प्रकारे आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता लास्टला आपल्याला सुरुवातीच्या ठिकाणी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. परत आपण 2 स्लिप स्टिच करून घेणार आहोत, कारण धागा मध्यभागी येण्यासाठी. मध्यभागी धागा आल्यानंतर आपल्याला परत हाच पॅटर्न यूज करायचा आहे. 3 चेन घेऊन नेक्स्ट लूपमध्ये आपल्याला सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे. परत 3 चेन करून घ्यायची आहे आणि सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे. हे कोस्टर बनवायला खूप सोपे आहे. तुम्ही बघू शकता हा अशा प्रकारे आपल्याला राऊंड पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला राऊंड कंप्लीट झाला आहे. हा आपल्याला सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. परत आपण एक चेन घेणार आहोत, 2. दुसरी चेन घेतल्यानंतर आपल्याला धागा खेचून घेऊन आहे दुसऱ्या चेनमधून आपल्याला 3 वेळेस धागा काढून घ्यायचा आहे.
आणि सिंगल क्रोशाने धागा जोडून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आहे त्याच ठिकाणी आपल्याला परत स्लिप स्टिचने जोडून घ्यायचा आहे धागा. परत आपल्याला एक चेन घ्यायची आहे आणि नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला खूप असा सुंदर पफ तयार होतो. परत एक चेन घेऊन दुसरी चेन घ्यायची आहे आणि दुसऱ्या चेनमधून धागा खेचून 3 वेळेस धागा काढून घ्यायचा आहे. सिंगल क्रोशाने जोडून स्लिप स्टिचने जोडायचा आहे. आणि परत आपल्याला एक चेन घेऊन नेक्स्ट लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपले छोटे छोटे पफ तयार होणार आहेत असे, ते दिसायला खूप सुंदर दिसते. परत आपल्याला एक चेन घ्यायची आहे. दुसरी चेन घेतल्यानंतर धागा खेचून 3 वेळेस धागा काढून घ्यायचा आहे. त्या चेनमधून आपल्याला धागा 3 वेळेस काढायचा आहे. 3 वेळेस धागा काढून झाल्यानंतर त्यातून आपल्याला सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचा आहे आणि खालच्या चेनमध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे.
परत एक चेन घेऊन नेक्स्ट लूपमध्ये आपल्याला सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पफ तयार होत आहे. हा असाच आपल्याला पुन्हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला राऊंड कंप्लीट आहे. शेवटला आपल्याला सिंगल क्रोशाने जोडून स्लिप स्टिच घेऊन धागा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे आपलं अतिशय सुंदर आणि सोपं असं कोस्टर तयार आहे. तुम्हाला हे कोस्टर कसे वाटले? आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.